Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
चिमटेवाडी आणि मोरेवाडी येथील दीडशेहून अधिक आदिवासी बांधवांचा शिवसेनेत प्रवेश. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचा करिश्मा. आणि बातमी आहे कर्जतमधून. karjat तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कळंब आणि पाथरज परिसरातील चिमटेवाडी आणि मोरेवाडी येथील जवळपास एकशे पन्नासहून अधिक आदिवासी बांधवांनी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सोळा सप्टेंबर रोजी जाहीर प्रवेश केला आहे. तर हा प्रवेश कार्यक्रम karjat येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. या पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी जिल्हा संघटिका रेखाताई ठाकरे, महिला संघटिका करुणा बडेकर, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, उपतालुका प्रमुख बाजीराव दळवी, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, आदिवासी संघटना प्रमुख मालू निरगुडा, ग्राहक संरक्षण तालुका चिटणीस प्रदीप देशमुख, कळंब जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे, जिल्हा परिषद संघटक रमेश भुसाळ, पाथरज जिल्हा परिषद संघटक संतोष घाडगे, पाथरज पंचायत समिती विभाग प्रमुख भगवान बांगर, कळंब पंचायत समिती विभाग प्रमुख किशोर पोसाटे, कॉलेज कक्ष क सक्रिय सदस्य धर्मेश परमार, गटप्रमुख नानू शिंगोळे, गजानन जाधव, रामदास ठोंबरे प्रमुखांसह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी त्याबरोबरच शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं आदिवासी समाजबांधव उपस्थित होता. कळंब जिल्हा परिषद हद्दीतील ग्रुप ग्रामपंचायत नांदगाव येथील मौजे चिमटेवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य भाऊ चिमटे, गुरुनाथ चिमटे, मच्छिंद्र चिमटे, सुजाता चिमटे, जयश्री कारोटे, सुधाबाई चिमटे, इंदुबाई चिमटे, मंगल चिमटे, पद्मा चिमटे, योगिता चिमटे, हिराबाई ठोंबरे, कविता ठोंबरे तसेच पाथरज जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत पाथरजमधील मौजे मोरेवाडी येथील रमेश पादीर, हरिश्चंद्र निरगुडा, सुरेश पादीर, गौतम पादीर, हनुमंत दरवडा, महादू दरवडा, शिवराम पादीर, गणपत मिरगुडा, महेश केवारी, रोशन केवारी, अंबिबाई पादीर, गणपत निरगुडा, शांताबाई पादीर, हिराबाई पादीर, शारदा पादीर, मंगल लोभी, लता पादीर, सरिता दरवडा, नर्मदा दरवडा, रेवती दरवडा, मानेबाई निरगुडा, यमुना निरगुडा, मंजुळा केवारी, गीता पादीर, रेवती निरगुडा, मंदा पादीर, होसाबाई दरवडा, कांताबाई पादीर, कुसुम पादीर, प्रतिभा वारे, मनीषा वारे, प्रमिला वारे, शारदा वारे, पूनम दरवडा, सुरेखा दरवडा, छाया निरगुडा, दीपा केवारी, हिरा केवारी, बुधी निरगुडा, यशी पादीर, बेबी दरवडा आदी प्रमुखांसह दोन्ही आदिवासी वाडीतील साधारणपणे दीडशेहून अधिक आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. तर मग या पक्षप्रवेशाने karjat तालुक्यात दिवसेंदिवस शिवसेना पक्षाची पक्षबांधणी मजबूत होतानाचं पाहायला मिळत आहे. तर सर्व आदिवासी समाज बांधवांचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेना पक्षात स्वागत करीत पुढील काळात आपल्याला पक्षाच्या वतीनं ताकद देत आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, तसेच आपल्या कोणत्याही समस्या असल्यास त्या आमच्या समोर मांडाव्यात, जेणेकरून त्या समस्या तत्परतेनं सोडवण्यात येतील, असं आश्वासन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दिलं आहे. Maharashtra Maza संपादक jagdish dagade, Raigad, karjat.
मोरेवाडी असेल, चिमटेवाडी असेल, सगळेच माता भगिनी असतील, ग्रामस्थ असतील, हे सगळेच जण एक आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि ज्याप्रमाणे राजनदादा बोलला, मानवदा बोलला, एक आदिवासी समाजाचं एक विशेष प्रेम हे गेले दोन अडीच वर्ष मला लाभलं आणि आता एक वेगळ्या पद्धतीने त्यांचा ओघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये होतोय. त्या पक्षाकडे तसं काहीच नाहीये, ना कुठली सत्ता आहे ना काही आहे. जे आहे ते तुमचं सर्वांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमावर त्या ह्याचीच येणाऱ्या दोन महिन्यानंतर विधानसभेचं इलेक्शन आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी मला गरज आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वादच घेऊनच आपल्याला त्या विधानसभेमध्ये पोहोचायचं आहे. त्या पोहोचण्याचं कारण या मतदारसंघामध्ये एक तीनच गोष्टीवरती इलेक्शन नेहमीच लढवलं जातं आहे. तुम्हाला रस्ते.
Maharashtra Maza सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.